Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचे असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तर आजचा अनुभव हा सुनीता ताईंचा आहे, त्या नाशिकवरून आहेत. आजचा अनुभव हा अतिशय रोमांचक आणि चित्तथरारक असा अनुभव आहे. तुमच्याही अंगावर काटे आल्याशिवाय राहणार नाहीत, कारण हा नवनाथ ग्रंथाचा, नवनाथ पारायणाचा हा अनुभव आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की नवनाथ ग्रंथ, नवनाथ पारायण हे किती प्रभावशाली आणि शक्तिशाली आहे. त्यामुळे ह्या ताईंचा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका की जेणेकरून तुम्हाला समजेल की आपण जे पारायण करतो किंवा जे सेवा करतो ती खरंच सत्याची आहे का, खरंच सत्य आहे का त्याच्यामध्ये. आणि मी तुम्हाला जो अनुभव सांगणार आहे ती खरंच सत्य घटना आहे, सत्य अनुभव आहे. स्वामी भक्तांनो, तुम्ही ह्या गोष्टीवर विश्वास ठेवा अगर नका ठेवू, पण जो कोणी मनापासून सेवा करतो तो याच्यावर नक्की विश्वास ठेवेल आणि हा अनुभव शेवटपर्यंत ऐकेल. तर सुनीता ताई म्हणतात, मी नाशिकवरून आहे. माझा हा अनुभव सर्व स्वामी भक्तांना एकच विनंती करते की माझा हा अनुभव शेवटपर्यंत ऐकावा, कारण हे सर्व माझ्यासोबत झालेलं आहे. आणि ह्या मला असं वाटतं की मी हा जर अनुभव सगळ्यांसोबत शेअर केला तर खरंच सगळ्यांना, म्हणजे मला जसा अनुभव आला किंवा मला जशी म्हणजे प्रचिती येत होती अगदी तशीच प्रचिती स्वामी भक्तांनाही येत असेल, किंवा तसे दृश्य म्हणा किंवा तशी भीती, घाबरणं हा प्रकार प्रत्येकासोबत होत असेल. तर ताई म्हणतात की माझ्या लग्नाला आज 10 वर्ष झाली, माझ्या लग्नाला 10 वर्ष झाली आणि स्वामी सेवेत येण्याचं कारण म्हणजे माझ्या पतीचं, म्हणजे माझ्या मिस्टरांचं ड्रिंक करणं होतं. कारण माझे मिस्टर खूप म्हणजे खूप ड्रिंक करायचे. अक्षरशः मी त्यांच्यापुढे हात जोडले होते की तुम्ही ड्रिंक कधी बंद करणार आहात, की कधी बंद करणार आहात, पण ते म्हणजे ते ऐकतच नव्हते. खूप म्हणजे खूप आहारी गेले होते. अक्षरशः म्हणतात ना की रात्रीचे 2ही वाजू द्या, 3ही वाजू द्या, तरी त्यांना ते प्यायला लागायचं. ते दात पण कधी घासायचे नाही, तसेच प्यायचे. दिवस तर त्यांना समजत नव्हता, रात्रही समजत नव्हती. म्हणजे 24 तास ते नशेत राहायचे, इतके ड्रिंक करायचे. त्या ताई कंटाळून एक दिवस <clears throat> त्यांच्या शेजारच्या काकू स्वामी सेवेत होत्या, त्या ताईंना त्यांनी त्यांचा प्रश्न सांगितला की ताई, माझ्यासोबत असं असं होतंय आणि मी खूप कंटाळे आहे, मला याच्यातून काहीच मार्ग निघत नाही आहे, मी काय करू? तर त्या ताई म्हटल्या, एक काम कर, एक शेवटचा पर्याय म्हणून तू स्वामी सेवा कर, तू स्वामींच्या केंद्रात जा, स्वामी सेवेकरांना तुझा प्रश्न सांग आणि त्यांच्याकडून तू सेवा घे. तर त्या ताई बोलल्या की इथे तर कुठे शेजारी आमच्या केंद्र नाही आहे किंवा म्हणजे मला अशी सेवा घेता येईल किंवा ते तात्काळ सेवा देतील असं काहीच नाही आहे. मग त्या ताई काकू म्हटल्या की तू प्रदीपदादांकडून सेवा घे. तर त्यांनी ठरवलं की महिला सेवेकरी ग्रुपमध्ये ॲड व्हायचं आणि प्रदीपदादांकडून सेवा घ्यायची. त्यांचा योगायोग एवढा चांगला की त्यांनी योगेशदादांना फोन केला आणि त्यांनी योगेशदादांनी फोन पण उचलला आणि त्या लगेच महिला सेवेकरी ग्रुपची त्यांना योगेशदादांनी लिंक पाठवली. त्या महिला सेवेकरी ग्रुपमध्ये ॲड झाल्या आणि त्यांना 2 दिवसामध्ये सेवा देण्यात आली त्यांच्या प्रश्नांवर. आणि सेवा दिल्याच्या नंतर त्यांनी लगेच सुरू केली सेवा. सेवा सुरू केल्याच्या नंतर त्या सेवा त्यांना म्हणजे त्यांनी सेवा सुरू केली. सेवा करता करता त्यांनाही खूप त्रास व्हायचा, खूप त्रास व्हायचा. अक्षरशः त्यांचे मिस्टर पिऊन आल्याच्या नंतर ते त्यांची काही जी काही पूजा मांडणी वगैरे होती ती पूजा मांडणी फेकून द्यायचे. म्हणायचे की कशाला स्वामी सेवा करते किंवा काय हे करून तुला काय मिळणार आहे, मी तर काही बदलणार नाही आहे. पण तरीही त्या त्यांच्या मिस्टरांकडे लक्ष देत नव्हत्या. त्यांची त्यांची स्वामी सेवा चाललेलीच होती. पण एक दिवस असं झालं की त्या ताईंना पण इतका कंटाळा आला. रोज त्या पूजा मांडणी करायच्या किंवा रोज जर सेवेला बसल्या की त्यांचे मिस्टर त्यांना अक्षरशः मारहाण करायचे किंवा जास्त काहीची शिव्यागाळ करायचे, काही बोलायचे. म्हणजे म्हणतात ना की आपण एक लेवल सोडून कसं बोलतात एक पुरुष लोकं, तशा पद्धतीचं त्यांचं बोलणं असायचं. आणि ते ताईंनी म्हणजे खूप खूप म्हणजे खूप सहन केलं. 10 वर्ष म्हणजे not a joke. आणि 10 वर्ष एवढं सहन करणं म्हणजे खरंच त्या महिलेला सलाम केला पाहिजे की किती किती ती सहनशीलता. आणि त्यांनी सहन केलं ते. आणि एक दिवस असा झाला की त्यांनी ठरवलं आता मी इतकी स्वामी सेवा करते तरीही स्वामींनी काही माझ्या मिस्टरांमध्ये काही बदल दिसत नाही आहे. मग त्यांनी काय केलं की एक दिवस सगळी पूजा मांडणी, फोटो वगैरे, ग्रंथ हे सगळे बांधून ठेवून माहेर निघून गेल्या. माहेरी निघून गेल्याच्या नंतर त्यांच्या मिस्टरांच्या डोक्यामध्ये असा प्रकाश पडला की हां, त्यांच्याजवळचं म्हणजे त्यांच्या मिस्टरांच्या जवळचं त्यांची फक्त बायकोच होती, पण त्यांनाही कळत नव्हतं की ते अशा का करतायत. म्हणजे नशेत असताना त्यांना काही समजत नव्हतं, कारण रोज रोज दिसत होती आणि एकदाच निघून गेल्यावर त्यांना असं वाटलं की आता माझा आधार निघून गेला. तर मग त्या ताई त्यांचे मिस्टर घ्यायला गेले तरी येतच नव्हत्या. त्या पहिले म्हणायच्या तुम्ही जर सोडत असाल ते ड्रिंक तरच मी येते तिथं. तर मग त्यांचे मिस्टर बोलले की अक्षरशः त्या पाया पडले की काहीच होऊ दे पण मी ड्रिंक सोडतो, तू चल. मग ताईंनी विनवणी करून करून त्या मिस्टरांनी त्यांच्या विनवणी करून करून त्या ताई सासरी गेल्या. आणि सासरी गेल्याच्या नंतर त्यांचा संसार काही दिवस सुरळीत चालला, म्हणजे 1 वर्ष 6 महिने 1 वर्षापर्यंत. त्याच्यानंतर असं त्यांच्या घरामध्ये जाणवायला लागलं त्या ताईंना की एक ड्रिंकचा तर हा प्रॉब्लेम सुटला, पिण्याचा तर हा प्रॉब्लेम सुटलेला होता, पण त्यांच्यासमोर हे दुसरंच उभं राहत होतं काहीतरी. एक दिवस त्या दोघंच म्हणजे ते दोघं बेडरूममध्ये गेले, सासू सासरे दुसऱ्या रूममध्ये होते आणि बेडरूममध्ये गेल्याच्यानंतर रात्रीचे 12 वाजलेले होते. त्यांनी दरवाजा वगैरे सगळं लावून घेतलेलं होतं आणि अचानक लाईट गेलेली होती. आणि लाईट गेल्याच्यानंतर असं झालं की त्यांचा दरवाजा कोणीतरी उघडत आहे असं त्या ताईंना दिसलं. ते पहिलेही त्यांच्या मिस्टरांना दिसलेलं होतं, पण ताई घाबरतील म्हणून त्यांच्या मिस्टरांनी त्यांच्यापासून लपून ठेवलं, त्यांना सांगितलंच नाही की हे असं असं होतंय म्हणून. पण नंतर ताईंनी स्वतःच्या डोळ्याने असं पाहिलं की त्यांचा दरवाजा कोणीतरी उघडत आहे आणि कोणीतरी म्हणजे असं चेहरा दिसत होतं त्यांना, पण ते अंधार असल्यामुळं कळत नव्हतं कोण आहे काय ते, पण दरवाजा तर उघडलेला दिसत होता. पण ताई तर म्हणायच्या, त्यांच्या मिस्टरांना विचारलं तुम्ही बाहेर गेले होते का? त्यांचे मिस्टर बोलले नाही, मी पण बाहेर गेलो नाही आणि ताई पण गेले नव्हतं, मग दरवाजा उघडला कोणी? असंच त्यांना मग त्या ताई म्हणल्या उघडला असेल कोणीतरी, असं दुर्लक्ष करून ते परत झोपले. तर असंच परत 10-15 दिवसमध्ये गेले आणि परत त्यांच्यासोबत असं झालं की त्यांच्या सासूबाई त्यांना म्हटल्या की तू रात्रीची कुठे गेली होतीस म्हणून. त्यांच्या घरामध्ये वाईट शक्ती जी आलेली होती ताईंच्या रूपामध्ये ती बाहेर जाताना त्यांच्या सासूबाईंनी पाहिलेली होती, म्हणून त्या सासूबाईंनी त्यांना विचारलं होतं की तू रात्रीची कुठे गेली होतीस म्हणून. तर त्या ताई म्हटल्या की मी कुठेच गेलेली नव्हते, मी इथेच होते घरामध्ये. तर त्या ताई म्हटल्या माझ्यासोबत नेहमी असं का होतं आहे? तर मग त्यांनी लगेच आपल्या महिला सेवेकरी ग्रुपच्या योगेश दादांना, ग्रुप ॲडमिन दादांना म्हणजेच योगेश दादांना फोन लावला आणि त्यांनी तसा प्रश्न सांगितला की मला असं असं होतं आहे म्हणून, किंवा भीती वगैरे वाटते आहे मला, असं म्हणजे एक कुठली तरी एक वाईट शक्ती आहे ती त्रास देण्याचा प्रयत्न करते आणि मला ती नेहमी नेहमी दिसत आहे की जेव्हा जेव्हा अंधार पडेल तेव्हा तेव्हा ती मला अक्षरशः स्पष्ट दिसते आहे आणि बोलते आहे माझ्यासोबत. तर त्या दादांनी सांगितलं की तुम्हाला मी लगेच प्रदीप दादांना फोन करतो आणि तुमचा प्रश्न सांगतो म्हणून. आणि प्रदीप दादांनी सांगितलं की त्यांना अतिशय भयंकर बाहेरची बाधा झालेली आहे, तुम्ही तात्काळ सेवा सुरू करा. तर त्यांनी परत बाहेरच्या बाधेची सेवा सुरू केली. त्यांना navnathparayan दिलं होतं, बाकीचीही सेवा दिली होती, हनुमान चालीसा वगैरे दिलेलं होतं. पण त्यांनी पारायणाला इतक्या लवकर सुरू केलं, म्हणजे जशी सेवा दिली तशीच त्यांनी पारायण सुरू केलं. पारायण सुरू केल्याच्या नंतर त्यांच्या घरामध्ये इतकं म्हणजे इतकं पवित्र वातावरण सुरू झालं. त्यांनी जसं पारायण सुरू केलं तसं पहिल्याच दिवशी पारायणाच्या दिवशी त्यांना असा अनुभव आला की ती जी की वाईट शक्ती होती ती वाईट शक्ती अंधाराच्या रूपामध्ये, सॉरी सावली असते ना आपली, एका लाईटीच्या ह्याच्यामध्ये सावली दिसते, त्या सावलीच्या रूपामध्ये निघून जाताना दिसले. हा झाला त्यांचा पहिला अनुभव. परत पारायणाच्या सातव्या दिवशी, पारायणाच्या सातव्या सॉरी नवव्या दिवशी, पारायणाच्या शेवटच्या दिवशी त्यांना असा अनुभव आला की जी ती वाईट शक्ती सतत दार उघडत होती आमच्या बेडचं म्हणा किंवा येत जात होती, मला त्रास देत होती, कुठेही दिसायची, कपड्यांमध्ये दिसायची, म्हणजे कुठल्याही सामानामध्ये, खुर्चीमध्ये दिसायची, सगळ्यामध्ये. तर अक्षरशः सातव्या पारायणाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नवव्या दिवशी आमचा जी काही ती खुर्ची होती ती जळून खाक झालेली दिसली. कारण जिथे जिथे ती वाईट शक्ती होती तिथे तिथे मला काही ना काहीतरी नष्ट झालेलं दिसत होतं नवव्या दिवशी. आणि मी हे सगळं बघून इतकी घाबरले, इतकी घाबरले की असं वाटलं की आता हा आपल्या घरामध्ये काहीही राहिलेलं नाही म्हणून. तर हे नवव्या दिवशी असा अनुभव आला आणि जेव्हा मी उद्यापन केलं त्या दिवशी सगळं घरातलं जे काही वाईट साईट होतं, जी काही नकारात्मकता होती, जी काही बाहेरची बाधा होती ती अक्षरशः नष्ट झालेली होती. ताई सांगतात की ह्या गोष्टीवर कोणाचा विश्वास असो किंवा नसो, पण मी हे स्वतः अनुभवलेलं आहे आणि हे सत्य आहे. कारण ती शक्ती, ती वाईट बाधा मला दिसत होती. कारण जेव्हा सासूबाई बोलल्या तेव्हा मी खरं विश्वास ठेवला त्या गोष्टींवर की मी तर घरातच होती आणि सासूबाई मला बोलतायत की तू रात्रीची कुठे बाहेर गेली होतीस. तेव्हा मला समजलं की प्रदीप दादा म्हणले होते, ताई तुमच्या रूपामध्ये ती वाईट शक्ती निघून गेली होती, त्याच्यामुळे तुम्हाला सासूबाईंनी असं बोललं, असं म्हटलं त्या. तर तेव्हा माझा विश्वास बसला आणि ही खरंच सत्य घटना आहे की जेव्हा तुम्ही navnathparayan करता तेव्हा घरामध्ये कितीही मोठी वाईट शक्ती असू द्या किंवा कितीही बाहेरची बाधा असू द्या, एक ती जाते म्हणजे जातेच. फक्त तुम्ही ते पारायण मनापासून करा, श्रद्धेने करा, विश्वासाने करा. तुम्हाला कसलाही, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, तुमच्या घरामध्ये कसलीच नकारात्मकता राहणार नाही, याची शाश्वती मी देते. कारण कसं असतं, आजकालची लोकं मानत नाहीत. ते म्हणतात की कसलं काय दरवाजा उघडला किंवा कुठं navnathparayan किंवा कसली अनुभूती, हा कसला चमत्कार. पण नाही, कुणी काहीही बोलो, पण माझा विश्वास बसला तर बसला. माझं दुसऱ्यांच्या बोलण्यांवरती विश्वास नाही आहे, कारण हे स्वतः मी अनुभवलेलं आहे. आणि ज्या दिवशी मी पारायणाला सुरुवात केली होती त्या दिवशी पण सावलीच्या रूपामध्ये ती वाईट शक्ती जाताना मी स्वतः पाहिलेली होती. कारण मी पारायण वाचत होते आणि ती वाईट शक्ती निघून जाताना मला दिसलेली होती. म्हणजे बघा, नवनाथ पारायणामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे की तुम्ही जर मनापासून केलं तर त्या ग्रंथापुढे, नवनाथ पारायणापुढे कसलीच वाईट बाधा टिकत नाही. कारण ती जी काही वाईट शक्ती असते ती अक्षरशः डोकं आपटून आपटून रडत असते की मला या त्रासातून मुक्त करा, म्हणजे नवनाथ महाराजांनाच ती प्रार्थना करत असते की मला या त्रासातून मुक्त करा, मुक्त करा म्हणून, आता मी या घराला त्रास द्यायला येणार नाही म्हणून. इतकी ताकद आपल्या ग्रंथामध्ये आहे. त्यामुळे ताई सांगतात की सर्व स्वामी भक्तांनी हा अनुभव खरंच मनापासून ऐका आणि जर तुम्हालाही अशीच बाधा काही असेल तर तुम्ही घाबरून जाऊ नका. navnathparayan नक्की करा, तुमचे सगळे प्रॉब्लेम सुटतील, सगळे वाईट शक्ती निघून जातील, नकारात्मकता दूर होईल आणि घर पवित्र राहील. तर ताई म्हणतात की मी माझा अनुभव हा इथेच संपवते, पण सर्व स्वामी भक्तांना एकच सांगू इच्छिते की तुम्ही हा अनुभव जर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर केला तर खरंच ह्यातून जर लोकांपिढीत जे काही वेगवेगळ्या म्हणजे भयंकर आजाराने म्हणा किंवा भयंकर बाहेरच्या बाधेने म्हणा किंवा करणी बाधेने, वाईट नजरेने, वाईट शक्तीने जे कोणी ग्रासलेले असतील तर त्यांना ह्या अनुभवाने थोडा धीर मिळेल आणि तेही navnathparayan करायला घाबरणार नाहीत किंवा म्हणजे ह्यातून काहीतरी मार्ग मिळतोय असं त्यांना स्वतःच्या मनाला धीर वाटेल आणि ते सेवा करायला प्रवृत्त होतील. तर बघा, ह्या सुनीताताईंचा अनुभव खरंच खूप अंगावर काटे येईल असा होता. कारण हे जो swamiseva करतो, ज्याला हे चमत्कार येतात किंवा हे चमत्कार स्वतः मनापासून अनुभवतात, त्यालाच या गोष्टीवर, या घटनेवर विश्वास बसतो. तर या सुनीताताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असतील किंवा अडचणी असतील तर मला व्हॉट्सअप करू शकता, मी नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आणि जर आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.